ठाकरे सेनेचे माजी खासदार विनायक राऊत यांनी नारायण राणेंवर टीकास्त्र डागलाय. नोट नोट घ्या, मतदान करा म्हणत एकशे वीस कोटी वाटले आणि साडेचार लाख मतं मिळवली. आम्ही आशीर्वाद मागितले आणि मतदारांनी चार लाख मतं दिली, असा घणाघात राऊतांनी राणेंवर केला. रत्नागिरीत वाटत प्रस्तावित एम I D C विरोधात शेतकरी चांगलेच आक्रमक झाले. शेतकऱ्यांचा मोर्चा निघालाय. संरक्षण शस्त्र सामग्री तयार करणाऱ्या प्रकल्प विरोधात हा मोर्चा काढण्यात आला. प्रकल्पासाठीची जमीन अधिग्रहण सूचना रद्द करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. रत्नागिरी मुंबई महामार्गावर चालत्या ट्रकला आग लागली आहे. ट्रकमधल्या केमिकलमुळे आग लागल्याची माहिती मिळते. आगीमुळे मुंबईच्या दिशेने येणारी वाहतूक ठप्प झाली आहे.
अजून चार्जिंग पेट घेतला नाही, तयारच झाले.
सिंधुदुर्गात गणेश चतुर्थीची लगबग सुरू झाली आहे. यावर्षी गणपती लवकर लवकर आल्यामुळे शाळांमध्ये लगबग दिसून येते. शाळांमध्ये गणरायाच्या मूर्तींना आकार देण्याचं काम सध्या दिवस रात्र सुरू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.